बारावीचा निकाल 91.88%, 1 टक्का घसरला. निकालात मुलीच शिरजोर. बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला असून यंदाही बारावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. मुलापेक्षा मुलींचा निकाल 5.7 टक्क्यांनी वाढला आहे. निकालाचा टक्का घसरला असून फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल 93.67% लागला होता, तर फेब्रुवारी मार्च 2025चा निकाल 91.88% लागला आहे. त्यामुळे यंदा महाराष्ट्र बोर्डाच्या बारावी परीक्षेचा निकालाचा टक्का 1.49ने घसरला आहे. 91.88% लागला आहे. बारावीचा निकाल जाहीर झाला असून कोकण विभाग अव्वल आहे. यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. बारावीची परीक्षा नियमित वेळेआधी फेब्रुवारी मार्च महिन्यात पार पडली होती. या परीक्षेनंतर तात्काळ पेपर तपासणीचे काम शिक्षकांनी घेतले. यामुळे यंदा विद्यार्थ्यांचा निकाल नियमित वेळेपेक्षा लवकर जाहीर झाला आहे. यंदा या परीक्षेसाठी 9 विभागीय मंडळाकडून राज्यभरात 15,13,909 विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली. 8,21,450 मुले तर 6,92,424 मुली या ठिकाणी परीक्षेला बसल्या होत्या. मुंबई विभागात 3,51,000 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. 3373 परीक्षा केंद्रापैकी 124 केंद्राची चौकशी होणार. 3373 केंद्रापैकी 124 केंद्राची चौकशी होणार आहे, कारण या केंद्रावर गैरप्रकार आढळला होता. या चौकशीदरम्यान त्रुटी आढळल्यास 124 परीक्षा बोर्ड कायमस्वरूपी बंद करणार असल्याचे शिक्षण मंडळाने सांगितले आहे.